लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे बदल घडू लागलेत. महाविकास आघाडीला मिळालेल्या घवघवीत यशानंतर विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राज्यातील अनेक मोठे नेते महायुतीतून बाहेर पडण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. त्यातच भाजपमधला एक मोठा नेता uddhav thackeray च्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची चर्चा आता जोरदार रंगली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील भाजपचे माजी आमदार बाळ माने यांचा शिवसेनेत प्रवेश होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. बाळ माने यांनी शिवसेनेचे आमदार bhaskar jadhav यांच्यासोबत मातोश्रीवर जाऊन uddhav thackeray यांची भेट घेतली असल्याची माहिती समोर येते. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चांना देखील आता उधाण आलंय. सध्या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून मंत्री उदय सामंत हे आमदार आहेत. महायुतीच्या जागावाटपाच्या नियमानुसार विद्यमान आमदारांना तिकीट देण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे माजी आमदार बाळ माने यांना या निवडणुकीत भाजपकडून तिकीट मिळण्याची शक्यता कमी आहे. म्हणूनच त्यांनी ठाकरे गटाशी जवळीक साधण्याचा निर्णय घेतला असल्याचं बोललं जात आहे. दसऱ्यानंतर बाळ माने शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चा देखील रत्नागिरीतील राजकीय पटलावर सुरू आहेत. बाळ माने यांची रत्नागिरी जिल्ह्यातील लोकप्रियता आणि राजकीय अनुभव लक्षात घेता त्यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश हा ठाकरे गटासाठी मोठा विजय ठरेल. विशेषतः कोकणातील राजकारणात माने यांचा प्रभाव असल्यामुळे शिवसेनेला इथं बळ मिळण्याची शक्यता आहे. भाजपसाठी मात्र हा एक मोठा धक्का मानला जातोय. बाळ माने यांनी नुकतीच मातोश्रीवर uddhav thackeray यांची भेट घेतली. या भेटीत त्यांच्यासोबत शिवसेनेचे आमदार bhaskar jadhav देखील उपस्थित असल्याचं बोललं जात आहे. माने यांनी त्यांच्या साडू असलेल्या bhaskar jadhav यांच्यासोबत ही भेट घेतली असल्याची माहिती समोर येते. या भेटीने राजकीय चर्चांना उधाण आलंय, कारण बाळ माने हे शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या वाटेवर असल्याचं आता बोललं जात आहे. भाजपकडून तिकीट मिळणार नसल्याचं समजल्यामुळे माने यांनी ठाकरे गटाशी जवळीक साधली असावी असा कयास आहे. मात्र अद्याप बाळ माने यांनी त्यांच्या राजकीय भविष्याबद्दल कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाहीये. त्यांच्या संभाव्य प्रवेशामुळे कोकणातील राजकारणावर मोठा परिणाम होऊ शकतो. मंत्री उदय सामंत यांनी देखील बाळ माने यांच्या मातोश्री भेटीबद्दल प्रतिक्रिया दिली आहे. सामंत यांनी माने यांची ही भेट वैयक्तिक असल्याचं सांगितलं. तसंच माने भाजपचे चांगले कार्यकर्ते असल्याचं नमूद करत त्यांची मातोश्री भेट फक्त वैयक्तिक कारणासाठी असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. सामंत यांच्या या प्रतिक्रियेमुळे माने यांच्या शिवसेना प्रवेशाबद्दलचे संभ्रम काहीसे वाढलेत. रत्नागिरी जिल्ह्यातील या राजकीय घडामोडींमुळे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी नवा रंग चढण्याची शक्यता आहे. बाळ माने यांचा ठाकरे गटाशी वाढता संवाद, शिवसेना ठाकरे गटाला मिळणारं बळ आणि भाजपला मिळालेला धक्का या सर्व गोष्टींमुळे कोकणातील राजकारणात मोठे बदल होऊ शकतात.